अलिशान थाट, विक्षिप्त नियम आणि जनतेवर लादलेली निर्दयी हुकुमशाही यामुळे किम जोंग उनचं साम्राज्य जगभरात कुप्रसिद्ध आहे. म्हणजे इकडे कुणी काय घालावं, कुठे राहावं, काय शिकावं, कुणावर प्रेम करावं यावरही निर्बंध लादले गेले. आणि एका देशातून दुसऱ्या देशात जाणं म्हणजे महापाप. नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. जगातला सगळ्यात खूंखार हुकुमशहा कोण असा प्रश्न जर का विचारला तर बहुतेकांच्या डोळ्यासमोर हिटलरचा चेहरा येतो. पण जर का तुमच्याही डोक्यात पहिल्यांदाच हिटलरचा चेहरा आलाय तर बॉस, तुम्हाला अजून उत्तर कोरियाच्या किम जोंग ऊनचे राक्षसी कारनामे माहिती नाहीयेत. अलिशान थाट, विक्षिप्त नियम आणि जनतेवर लादलेली निर्दयी हुकुमशाही यामुळे किम जोंग ऊनचं साम्राज्य जगभरात कुप्रसिद्ध आहे. त्याच्या बापानं खास तयार केलेलं प्लेजर स्क्वॉड, जिथं उत्तर कोरियातल्या वेगवेगळ्या कॉलेजमधून निवडल्या जातात तब्बल 25 सुंदर तरुणी. इतकंच काय, तिथं फॅशनचे नियम, हेअरस्टाईलचे नियम, अगदी कोणाशी मैत्री ठेवायची कोणाशी नाही ठेवायची हेही कायद्यानं ठरवलं जातं. आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे गिल्ट बाय असोसिएशनचा कायदा. म्हणजे एखाद्यानं गुन्हा केला तर शिक्षा त्याच्या कुटुंबालाही, तीही 3 पिढ्यांपर्यंत. त्याच किम जोंग उनच्या क्रूर, गुप्त आणि वेड्या साम्राज्याचा काळा इतिहास या व्हिडिओत सविस्तर जाणून घेणार आहोत. उत्तर कोरिया नुसतं नाव ऐकलं तरी त्या देशाबद्दल कमी आणि किम जोंग बद्दल जास्त चर्चा सुरू होते. Kim Jong Un हा उत्तर कोरियाचा हुकुमशाह. या देशात हुकुमशाही आहे, तीही एक्स्ट्रीम लेवलची. म्हणजे इकडे कुणी काय घालावं, कुठे राहावं, काय शिकावं, कुणावर प्रेम करावं यावरही निर्बंध लादले गेलेत. बरं, या देशात निवडणूक सुद्धा होते. 99.99% लोक मतदानालाही जातात. पण फरक इतकाच आहे की प्रत्येक निवडणुकीत गुलाल फक्त किम जोंग उनच उधळतो. कारण सांगू का? कारण त्याच्या विरोधात दुसरं कोणी उभंच राहत नाही. समजा कुठल्या नागरिकानं किम जोंगच्या विरोधात मतदान केलंच किंवा तो मतदानाला गैरहजर राहिलाच तर त्याला थेट देशद्रोही ठरवलं जातं आणि तुरुंगात डांबलं जातं. म्हणूनच या देशात मतदानाची सरासरी 99.99%. म्हणून उत्तर कोरियात स्वातंत्र्य नावाची गोष्ट नावाला सुद्धा शिल्लक नाहीये. आता किम जोंग उननं उत्तर कोरियातल्या लोकांवर लादलेले नियम ऐका. उत्तर कोरियातल्या लोकांना एका शहरातून दुसऱ्या शहरात जायला परवानगी घ्यावी लागते आणि एका देशातून दुसऱ्या देशात जाणं म्हणजे महापाप. हा नियम लादून किम जोंग उननं आपल्या देशातील नागरिकांच्या बाहेरच्या जगाशी संपर्कच तोडून टाकलाय. त्यांना आपला देश स्वर्ग वाटावा, त्यांनी इथंच जगावं आणि इथंच मरावं असा त्यामागचा सरकारचा हेतू आहे. बरं, तुम्ही म्हणाल मग त्या देशात काही इंटरनेट, टीव्ही वगैरे असं काही नाही का? तर आहेत, पण ते सगळं किम जोंगने त्याच्या सोयीनं तयार केलेलं आहे. म्हणजे तुम्ही इंटरनेटवर काय पाहतात याकडेही सरकारचं लक्ष असतं. तुम्ही तुमच्या पैशांनी विकत घेतलेल्या फोनही एका प्रकारे सरकारच्याच निगराणीखाली असतो. म्हणजे अख्खं उत्तर कोरियाच एक प्रकारे तिथल्या नागरिकांसाठी जेल ठरलंय.
Kim Jong Un हे पृथ्वीवरचं असं एकमेव रत्न आहे की त्यानं लोकांच्या हेअरस्टाईलवरही बंदी घातली. त्याच्यासारखी हेअरस्टाईल तोच ठेवू शकतो आणि त्याची कॉपी जर का कुणी दुसऱ्याने केली तर मग त्याचं काही खरं नाही. पण किम जॉंग इतका भयंकर हुकुमशाह कसा बनला? उत्तर कोरियाचे लोक या दलदलीत नेमके अडकले कसे, तेही ऐका. शीतयुद्धानंतर सोव्हिएत संघ तुटला आणि त्यानंतरच उत्तर कोरियाची अशी भीषण अवस्था झाली. 1948 साली किम इल सुंग पासून याची सुरुवात झाली. हा किम जॉंगचा आजोबा, पण हा असाच डेंजर हुकुमशाह. या म्हाताऱ्यानं 1994 पर्यंत उत्तर कोरियावर राज्य केलं. हा गेला आणि याच्यानंतर याचा किम जोंग इल नावाचा पोरगा सत्तेत आला. यानं ही लोकांना जनावराप्रमाणे वागणूक दिली आणि मग 2011 पासून Kim Jong Un सत्तेत आला आणि हा तर थेट देवाचा अवतारच झाला. आपण देवाचे अवतार आहोत हे पटवून देण्यात किम कुटुंब यशस्वी झालं. त्यांच्या म्हणण्यानुसार तिन्ही किम देवाचे अवतार आहेत. यावर समजा चुकून कुणी शंका घेतली तर मात्र Kim Jong Un साहेब त्याला सरळ आपल्या आजोबा आणि वडिलांकडे पाठवतात. Kim Jong Un यांच्या राज्यात जर का कोणी सरकार विरोधी कृत्य करत असेल तर त्याला तुरुंगवास होतोच. इथला तुरुंगवास म्हणजे अक्षरशः नरक. उत्तर कोरियात गिल्ट बाय असोसिएशनचा एक कायदा आहे. कुटुंबातील एका व्यक्तीनं जर का चूक केली तर त्याची शिक्षा अख्ख्या कुटुंबाला 3 पिढ्यांपर्यंत भोगावी लागते. म्हणजे तुमच्या आजोबानं जर का काही चूक केली असेल तर त्याची शिक्षा तुम्हाला म्हणजे नातवालाही भोगावी लागते, तेही अख्ख्या कुटुंबासोबत. कारण उत्तर कोरियन सरकारचं म्हणणं आहे की गुन्हा करणाऱ्या गुन्हेगाराचं अख्खं रक्तच दूषित झालेलं असतं, म्हणून ते अख्ख्या कुटुंबालाच 3 पिढ्यांपर्यंत तुरुंगात चढवतात. आता यांचे तुरुंग कसे असतात तेही ऐका. शिन डॉग नावाचा एक तरुण उत्तर कोरियातल्या प्रिझन कॅम्प मधून पळून जाण्यात यशस्वी झाला. त्याच्या आयुष्यावर escape from prison camp 14 नावाचं एक पुस्तक लिहिलं गेलंय, जे जगप्रसिद्ध झालंय. त्या पुस्तकानुसार तुरुंगात कुणी पळून जाण्याचा प्लॅन करतंय, तो प्लॅन जर कुणी ऐकला आणि ऐकूनही त्याच्याबद्दल त्यांना सिक्युरिटीला सांगितलं नाही तर जितके पळून जाणारे दोषी तितकाच प्लॅन ऐकणाराही दोषी असतो, त्यालाही थेट मारलं जातं. या कॅम्पमध्ये कैद्यांना जेवणाच्या नावावर मूठभर दलिया दिला जातो, ज्यांना कैद्यांचं पोट भरणं तर सोडाच पण त्यांना जिवंत राहणंही अशक्य होतं. यामुळे तुरुंगातील कैदी अक्षरशः गवत आणि तुरुंगातील उंदरं खातात. पोटभर जेवण मिळावं म्हणून इथले कैदी एकमेकांच्या चुका जेलरला सांगतात आणि मुठभर दलिया मिळवतात. शिनडॉंग यानंही काही मुठभर दलियासाठी आपल्या आईचा आणि भावाचा पळून जाण्याचा प्लॅन जेलरला सांगितला होता. यामुळे त्याच्या डोळ्या देखतच पोलिसांनी त्याच्या आईला आणि भावाला संपवून टाकलं होतं. बरं, हे झालं तुरुंगातलं. आता किम जॉंगचे पराक्रम ऐका. किम जॉंगचा बाप जो वरती ढगात गेलाय त्याची डेथ अॅनिव्हर्सरी North Korea त राष्ट्रीय दुखवटा म्हणून पाळली जाते.
अख्खा कोरिया त्या काळात 10 दिवसांचा दुखवटा पाळतो. या काळात ना बँड, ना डीजे, ना फटाके. अहो इतकंच काय, तर या दरम्यान कुणी हसणं सोडाच, तर कुणाच्या घरात कुणी मेलं तरी त्याला साधं रडता येत नाही. आणि जर का बर्थडे असेल भावाचा तर गावाला सोडा, भावाला सुद्धा तो साजरा करता येत नाही. इतकी भीषण अवस्था इथल्या नागरिकांची आहे. म्हणजे विचार करा, तुमच्या घरात तुमच्याच रक्ताच्या नात्याची एखादी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली आहे, पण सरकारी कायद्यामुळे तुम्हाला साधं रडताही येत नाही, तर तुमची भावना काय असेल? यावरून तुम्ही कल्पना करू शकतात की नॉर्थ कोरियातील लोक कोणत्या लेवलचे अत्याचार सहन करतायत. किम जॉंगने आपल्या देशातील लोकांना पाश्चिमात्य संस्कृतीपासून जाणीवपूर्वक दूर ठेवलंय. पाश्चात्य देशांशी भाऊ किम जॉंगचं इतकं वाकडं आहे की बिचाऱ्या मुलींना ब्ल्यू जीन्सवर, लाल लिपस्टिकवर त्यांना बंदी घातली. पुरुषांनी लांब केस ठेवू नये, महिलांनी वेस्टर्न कपडे घालू नये, इतके कठोर नियम त्यांना बनवलेत. बरं, तिथं काही ठरलेल्या हेअरस्टाईल्स लोकांना करता येतात. पुरुषांसाठी 10 आणि महिलांसाठी 18 हेअरस्टाईल नॉर्थ कोरियन सरकारनं ठरवून दिल्या आहेत आणि तिथं त्याच हेअरस्टाईल कराव्या लागतात. आता तुम्ही म्हणाल, हेअरस्टाईल काय आणि कपडे काय हे पाहायला कुठं किम जॉंग स्वतः रस्त्यावर येणार आहे. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की लोकांवर पाळत ठेवायला नॉर्थ कोरियात थेट फॅशन पोलिसांची नेमणूक करण्यात आली आहे. हे फॅशन पोलीस नियम तोडणाऱ्यांवर दंड तर आकारतातच, पण त्यांना थेट तुरुंगातही डांबतात. उत्तर कोरियात बाहेरचे चित्रपट, वेब सिरीज पाहणंही महापाप आहे. म्हणजे तिथल्या लोकांचा पूर्णपणे जगाशी संपर्क कसा तोडता येईल याची पुरेपूर सोय किम जॉंगनं केली आहे. कोरियातल्याच एका युट्यूबरने किम जॉंग बद्दल एक मोठा गौप्यस्फोट केला होता. त्याच्या दाव्यानुसार Kim Jong Un दरवर्षी 25 कुमारी मुलींसोबत शारीरिक संबंध ठेवतो. किम जॉंग उनच्या शारीरिक इच्छा पूर्ण करण्यासाठी प्लेजर स्क्वॉड नावाचे एक खास पथक नियुक्त केलं गेलंय. हे पथक किम जॉंगच्या बापानं तयार केलं होतं. 1970 साली या प्लेजर स्क्वॉडची स्थापना झाली होती. याबाबत त्याचं असं म्हणणं होतं की कुमारिका मुलींशी संबंध ठेवल्यानं माणूस दीर्घकाळ जगतो, पण किम जॉंग इलला देवानं मात्र 70व्या वर्षीच बोलवून घेतलं. तरी देखील ही परंपरा अजूनही सुरूच आहे. आता ही शाळा कॉलेजमधून 25 कुमारिका मुली निवडल्या जातात आणि त्या किम जॉंग उनची शारीरिक भूक भागवतात. याच सगळ्या कारणांमुळे इथले लोक थेट कोरिया सोडून पळून जातात. पण पळून गेल्यानंतर ते चीनमध्ये पोहोचतात. चीनमध्ये ही हुकुमशाहीच आहे, म्हणजे आगीतून ते थेट फफुट्यात पोहोचतात. चीनमध्ये आश्रय घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या 500 कोरियन नागरिकांना अलीकडे चीननं कोरियन सरकारला पुन्हा सोपवलं होतं. आता त्यांचं पुढे काय झालं असेल हे तुम्हाला पुढे सांगायला नको. त्यामुळे जगातला क्रूर हुकुमशाह हिटलर असेल, पण त्यापेक्षा किम जॉंग 2 पावलं पुढेच आहे, हेच सत्य आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. आणि आपण ज्या देशात राहतो त्या भारताबद्दल आणि तिथल्या स्वातंत्र्याबद्दल तुमचं मत काय कमेंट करून नक्की कळवा.